Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नामदार अशोक उईके आदिवासी विकास मंत्री यांनी घेतली राळेगाव तालुका स्तरीय पाणी टंचाई आढावा बैठक. राळेगाव येथे तहसील कार्यालयात दिनांक चार मे पंचवीस रोजी नामदार अशोक उईके यांनी राळेगाव तालुक्यातील सर्व प्रशासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचारी तसेच यांची उन्हाळ्यात निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईबाबतच नव्हे तर सर्व विभागांचे संबंधित समस्यावर सोडविण्यासाठी अधिकाऱ्यांकडून राळेगाव तालुक्यातील प्रत्येक गावातील पाणी टंचाईबाबत आढावा घेऊन त्यावर तातडीने काय उपाययोजना करून मुबलक पाणी पुरवठा करता येईल याबाबत चर्चा करून अधिकारी व कर्मचारी यांना राळेगाव तालुक्यातील प्रत्येक गावातील जनतेला मुबलक पाणी मिळावे यासाठी अधिकारी व कर्मचारी यांनी सातत्याने परिश्रम घेऊन जनतेला पाणी मिळाले पाहिजे असे सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी यांना आदेश दिले. यावेळी चित्तरंजन कोल्हे जिल्हा परिषद सदस्य, डॉक्टर कुणाल भोयर अध्यक्ष राळेगाव शहर भाजप, उषाताई भोयर, प्रशांत तायडे माजी सभापती पंचायत समिती राळेगाव, छाया पिंपरे अध्यक्षा भाजपा राळेगाव तालुका, नितीन इंगोले उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे तहसीलदार राळेगाव, केशव पवार गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, नरेंद्र कुमार भारती इसाळ सहा गटविकास अधिकारी राळेगाव, एन टी किनाके नायब तहसीलदार महसूल, नरेंद्र हलामी निवासी नायब तहसीलदार, मनीषा पाटील कृषी अधिकारी पंचायत समिती राळेगाव, गेडाम तालुका पाणीपुरवठा अधिकारी राळेगाव तसेच राळेगाव तालुक्यातील तलाठी, ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.